नुकतंच धुळे जिल्हा पोलीस दलामध्ये खांदेपालट आणि बदली सत्र बघायला मिळतंय. यामध्ये शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये देखील अनेक मावळत्या अधिकारी कर्मचाऱ्यांना निरोप देत नव्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पदभार स्वीकारला. शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षकपदी बाळासाहेब थोरात यांनी पदभार स्वीकारला असून मावळते पोलीस निरीक्षक एक लाख पठाण, रणदिवे, विजय ठाकूर, दीपक पाटील, रंजना पाटील यांची देखील बदली झाल्यानं त्यांना यावेळी निरोप देण्यात आला. दरम्यान नुकतेच पदनियुक्त झालेले पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांचे यावेळी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांकडून स्वागत करण्यात आलं. तसेच मालेगावसह विविध पोलीस स्टेशनचा दांडगा अनुभव असल्यानं शिंदखेडा शहराला आपण न्याय मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू असा मानस यावेळी त्यांनी बोलून दाखवला.
निरीक्षक शिंदखेडा पोलीस स्टेशन. मी काल सव्वीस सात वीसशे चोवीस रोजी शिंदखेडा पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक प्रभारी म्हणून चार्ज घेतला आहे आणि त्या अनुषंगाने आज गेले सहा वर्षापासून शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असल्याने पोलीस हवालदार एक लाख पठाण यांची देवपूर पश्चिम या ठिकाणी बदली झा बदली झालेली आहे. आणि एकंदरीत त्यांचा जनसंपर्क पी आर ओ बघता तुम्हाला आता तर ट्रेन चालू झालं आहे का लगेच राजकारण घुसावं, आणि एवढं मोठे जनसमुदाय जनसंपर्क आपल्या मागे असेल आणि पोलीस खात्यातून बरेचसे गेले आणि राजकारण उभे आले आणि मंत्री झाले, बरोबर आहे. तर एवढा मी जनसंपर्क असेल तिथंच पंचायत समिती उभं राहावं, निवडून येतील, पण त्याला ते खातं सोडावं लागेल. तर अशा पद्धतीनं सर्वांनीच पब्लिक रिलेशन, जनसंपर्क, एकमेकाची आदरता हे मला या ठिकाणी म्हणजे प्रकर्षाने पाहावयास मिळालं, अनुभवास मिळालं. आणि असं सर्व कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी करावं जेणेकरून पोलीस खात्यावर विश्वास वाढला पाहिजे. जोपर्यंत पोलीस खात्यावर विश्वास वाढत नाही तोपर्यंत पोलीस खात्याला त्रास सहन करावाच लागेल. या पुढच्या काळामध्ये सुद्धा मी जर नवीन पिढी जी येईल पोलीस खात्यात अधिकारी असो, पी एस आय असो, त्यांना हेच सांगतो, तुम्ही पब्लिकशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, पब्लिकला आपले कायदे समजून सांगा. जोपर्यंत आमचे कायदे पब्लिकपर्यंत जात नाही पब्लिकचा विश्वास तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही करता ते खरं आहे खोटं आहे. वकील मंडळी जर या ठिकाणी असेल तर आम्हाला प्रत्येकाला, आता मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी मोहल्ला मिटिंगा की मालेगावसारख्या ठिकाणी म्हणजे बारा वर्ष गेले, मोहल्ला मिटिंगा, काही समाज अज्ञान असतो, अडाणी असतो, माहीत नसतं, पोलीस खातं करतो त्यावर भरोसा नसतो. तो भरोसा निर्माण करण्याचं काम पोलिसाचं आहे आणि ते या या निमित्ताने शिंदखेडा इन्चार्ज म्हणून मी यापुढे मी करील आणि शिंदखेड या शहराची आणि परिसराची गावाची मी या ठिकाणी चांगल्या रीतीने चांगल्या पद्धतीने न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी ठेवीन असं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी प्रकाश चौधरी, सुनील चौधरी, जलाल दादा, डॉक्टर इंद्रेश कुरेशी, दीपक अहिरे, उल्हास देशमुख, युवराज माळी, राहुल पाटोळे, विकी खाटीक, मनीष देसले, ॲडव्होकेट निलेश देसले, बाळासाहेब गिरासे, आरिफ पठाण, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक रवींद्र केदार, अनंत पवार, रुपेश चौधरी, दिनेश गोसावी यांसह शहरातील शांतता कमिटीचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra, शिंदखेडा.